maharastra तल्या bailgada saryat तीतील प्रसिद्ध व्यक्ती म्हणजेच पंढरी शेठ फडके यांच्या हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. दुपारी ऑफिसमधून घरी जात असताना यांना हृदयविकाराचा झटका आला. तर पनवेलच्या विहीघरचे प्रसिद्ध बैलगाडा मालक पंढरी शेठ फडके यांचे निधन झाले. maharastra मध्ये बैलगाडा शर्यतीला ग्लॅमर मिळवून देण्यामध्ये यांचा खूप मोठा वाटा होता. बैलगाडा प्रेमी गोल्डमॅन म्हणून यांना संपूर्ण maharastra मध्ये ओळखले जाते. तर जिथे बैलगाडा शर्यत तिथे पंढरी शेठ फडके हे वाक्य नेहमीच ठरलेले असायचे. परंतु मध्यंतरी बैलगाडा शर्यतीला शासनाने विरोध करून maharastra तील बैलगाडा शर्यत पूर्णपणे बंद केली. त्यावेळी यांनी बैलगाडा शर्यत सुरू करण्यासाठी खूप जास्त प्रयत्न केले. तर यांच्यामुळेच बैलगाडा शर्यत ही कायम स्वरूपात सुरू आहे. तुम्हाला सांगायचे झाले तर अजूनही यांच्या घरी जवळपास चाळीस ते पन्नास शर्यतीचे बैल यांच्या घरी आहेत. पंढरी शेठ फडके यांना बैलगाडा शर्यतीचे शौकीन म्हणून ओळखले जाते. एकोणवीसशे शहाऐंशी पासून यांना वडिलांमुळेच बैलगाडा शर्यतीची आवड निर्माण झाली. बैल कितीही किमतीचा असू द्या, परंतु नजरेत बसला की विकत घेणारा मालक म्हणून यांना ओळखले जाते. परंतु आज संपूर्ण maharastra ने बैलगाडा शर्यतीमधील राजा माणूस नेहमीसाठी गमावला आहे. तर आज यांच्या जाण्याने बैलगाडा शर्यत प्रेमींना खूप मोठा धक्का बसला.